नमस्कार, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे आमच्या Tech patil यूट्यूब चॅनलमध्ये. अंगणवाडीविषयी बातमी आहे. देवदेठन. प्रत्येक विद्यार्थ्यांचा शाळेचा श्रीगणेश हा अंगणवाडीमधूनच होत असतो. लहान वयात शाळेची ओढ लागावी व इथूनच संस्कारक्षम पिढी घडावी यासाठी देवदेवठण तालुका श्रीगोंदा ग्रामस्थांच्या संकल्पनेतून बोलक्या भिंती तयार झाल्या. ग्रामस्थांच्या लोकवर्गणीतून अंगणवाडीचे रुपडे पलटले आहे. शाळेच्या आत तसेच बाहेरच्या संरक्षण भिंतीवर वेगवेगळी आकर्षक चित्रे काढून त्यात बोलते करण्यात आले आहे. त्यातून गावच्या सौंदर्यात भर पडली आहे. अंगणवाडी आकर्षक रंगरंगोटी करण्यात असल्याने तिचे रूप खुलून दिसत आहे. कळवणलेल्या संरक्षक भिंतीवर गडकिल्ले, निसर्ग, पशुपक्षी, फुलपाखरे, जंगली प्राणी, पर्यावरण, वृक्ष संवर्धन, पाणी बचत, बालकामगार, सूर्यनमस्कार, विविध सुविचार, देशाचे सैनिक यासारख्या विविध ज्वलंत विषयावर चित्रांची प्रत्येक भिंत विद्यार्थ्यांना रोज काहीतरी शिकवेल. विद्यार्थ्यांना बोलक्या चित्रातून आपल्या देशाचा इतिहास, आपले आदर्श बालवयात माहिती होईल. याच भावनेतून आम्ही चित्र व पोस्टद्वारे शाळेतील भिंती बोलक्या केल्या आहेत. प्रत्येक भिंत विद्यार्थ्यांना रोज काहीतरी शिकवेल असा आमचा मानस आहे. याचबरोबर बाहेरच्या बाजूने स्थानिक रहिवासी, पालक यांनाही एक सकारात्मक संदेश जात आहे. विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर घालणारी माहिती भिंतीवर चित्ररूपाने चित्रण्यात आल्याने भिंतीचे जणू विद्यार्थ्यांशी बोलू लागल्याने चित्र जाणवत आहे. उपक्रमाचे पालक नागरिकांमधून कौतुक होत आहे. शाळेच्या व्हरांड्यावर भिंतीवर चित्र, बाराखडी, नकाशे, विद्यार्थी दिंडी, पाढे, ABCD सुविचार फलक तसेच बाहेरील बाजूने माध्यमामधून प्रबोधन आणि जनजागृती करण्यात आली आहे. तुषार वाघमारे, सदस्य, ग्रामपंचायत देवदेवठण. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीविषयक बातमी. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.